आपण वर्ली विधानसभेमध्ये आलेलो आहेत. इकडच्या महिलांचं काय मत आहे आपण जाणून घेऊया.
मी वर्ली पोलीस कॅम्पात राहते. इथे उमेदवार आहेत, आमचे उमेदवार आहेत आदित्य उद्धवसाहेब ठाकरे, त्यांची निशाणी आहे मशाल. तर मी पहिल्यांदा वर्ली पोलीस कॅम्प वसाहतीतील सर्व बांधवांना नम्रतेची विनंती करते की उद्या 20 तारखेला जेव्हा मतदानासाठी तुम्ही उतराल तेव्हा मशालीसमोरचं बटन दाबून आदित्य उद्धव साहेबांना भरघोस मतांनी विजयी करा.
या ठिकाणी अजून उमेदवार आहेत, त्या संदर्भात काय बोलणार?
अजून दुसरे आता कोण उमेदवार तर भरपूर आहेत, पण एक मिलिंद देवरा ते त्यांची खासदारकीचा काही राजीनामा देऊन उभे राहिलेले नाहीत, त्यामुळे त्यांचा काही विषय नाही आहे. दुसरा आहे तो देशपांडे, त्याला तर वर्ली पोलीस कॅम्पात मतदान मागायचा अधिकारच नाही, कारण ज्याने आमची जी पोलीस जी खाकी आहे त्या खाकी ही आमच्यासाठी शान मान अभिमान आहे आणि त्या खाकीचा अपमान करणाऱ्या देशपांडेला पोलीस वसाहतीत मतं मागण्याचा काहीच अधिकार नाही. तुम्हाला कल्पना असेल, लोक विसरले असतील म्हणून तुम्हाला आठवण करून देते की जेव्हा दादर पोलीस स्टेशनवाले पोलीस एक छोटासा समज बजावण्यासाठी गेले असताना त्या देशपांडेने आमच्या एका पोलीस भगिनीला धक्का मारून रस्त्यावर पाडलं आणि तो इतर पोलीसवाले त्याला अडवत होते, पकडत होते, तरी त्यांनाही धक्काबुक्की करून तो गाडीत बसून पळून गेला. असल्या पळपुट्या देशपांडेला पोलीस कॅम्पात पोलिसांची मतदान, पोलीस कुटुंबीय मतदान करेल का? मुळीच करणार नाही.
बरोबर आहे. अजून काय बोलणार?
अजून तो खरं करतो देशपांडे ना एक कपटी माणूस आहे. कारण मला आता कालच कळालं की माझ्यासमोर 2-3 दिवस त्या माझ्या बिल्डिंगच्या समोर एक गाडी लावून होती, ते वी म्हणजे वर्ली, वी म्हणजे विजन, मी माझा काही लक्ष नव्हतं. तिथले मला स्थानिक मुलांनी सांगितलं, त्यांनी विचारलं की 3 दिवस गाडी इथे उभी आहे, ते इथे एक बाई राहते, तिने आम्हाला शिवाजीनगरमधून हाकलून लावलं होतं म्हणून मुद्दाम आम्ही ते उभी केले. त्या शिवाजीनगर या डोंगराळ भागामध्ये आदित्य साहेबांनी Q2 project राबवला. तिथे हा लुडबुड करत होता, फिरत होता, म्हणून तिथल्या स्थानिक महिलांनी मी त्याला हाकलून लावला, म्हणून त्याने इथे तो गाडी उभी करून तो मला ऐकवत होता, वी म्हणजे विजन, मी म्हणजे वर्ली, वी म्हणजे विकास. मी काय म्हणते, लोकांना तुम्हाला सिरियसली धरत नाहीत आता, अजिबात तुम्हाला सिरियस धरत नाहीयेत. फक्त काय करा तुम्ही, ते त्यांना लोक तुम्हाला काय धरतात माहिती आहे, वी म्हणजे विकास नाही धरत, वी म्हणजे फक्त तुम्हाला कोणत्या विषयावर लोकांनी धरलं आहे, वी म्हणजे वसुली, एवढंच तुमच्या पक्षाकडे लोक बघतात, वी म्हणजे वसुली एवढंच बघतात, बाकी तुमचं काही कार्य नाही. आणि काय बोलता तुम्ही, उमेदवारीच्या आमदाराच्या उमेदवारीला उभं राहिलंय आणि काय तुमचं भाषण? अरे देव राष्ट्राचं, आमच्या महाराष्ट्राचं नेतृत्व करतोय ते आदित्य उद्धव साहेब ठाकरे आमचे, त्यांच्यासमोर तुम्ही उभे आहात, ज्याने देशाचं पण नेतृत्व केलं आहे त्याच्यासमोर तुम्ही उभे आहात, तितक्या अभ्यासू हुशार व्यक्तिमत्वासमोर तुम्ही उभे आहात आणि तुम्ही त्या भाषणात काय बोलताय, विषय काय, ते ह्याचं कॉन्ट्रॅक्ट त्याला मिळालं, ते कॉन्ट्रॅक्ट ह्याने घेतलं, हे पार्किंग ह्याने घेतले, हे विषय मांडता तुम्ही. अरे तुमच्याकडे विकासाचे विषय नाही आहेत. महागाईवर बोला, 550 रुपये किलोची लसूण 500 रुपये झाले, 600 रुपयाचा सिलेंडर 1200 रुपये झाला आहे. महागाईवर बोला. अरे तुम्ही ज्यांना बिनशर्त पाठिंबा दिला होता त्यांनी तुमच्या महाराष्ट्रातले उद्योगधंदे गुजरातला पोचवले आणि तुमच्या मुलांच्या नोकऱ्या गेल्या, त्यांच्या तोंडचा घास पळवला, त्याच्याबद्दल बोला. तुम्ही काय बोलताय? आता बघा, युती वेगळी आहे, आघाडी वेगळी आहे, तरी पण राज ठाकरे साहेब वेगळे लढतायत. तरी त्यांनी अगोदर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार हे जाहीर केलं. म्हणजे ह्यांचे उमेदवार मग एवढे तरी उभे कशाला केलेत? फक्त पडायसाठीच केलेत ना उभे. आणि थोडीशी काहीतरी मराठी मतं पडती फोडती पडता येतील आणि एखादा आमचा उमेदवार पडेल मराठी मतं पाडून, त्यांची मराठी मतं ही ह्यांना मिळाली तर एखादा उमेदवार आमचा पडेल, ह्या उद्देशाने उभे केलेत सर. त्यांचे सगळे उमेदवार त्यांनी पडण्यासाठीच उभे केलेत आणि मराठी मतं खाऊन पडण्यासाठी उभे केलेत आणि BJPचे उमेदवार निवडून यावा ह्याच्यासाठी केलेत. जर असं नसतं तर त्यांनी देवेंद्र फडणवीसांना हे का दिलं असतं? त्यांचे एवढे उभे राहिलेत, पण ते स्वतः मग का म्हटले की मी मुख्यमंत्री होईन, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होईन का म्हणतायत? म्हणजे त्यांचं आतून युती झालेली आहे, ते त्यांच्यासाठी काम करतायत. म्हणजे आता आम्हाला असं वाटतं तिकडून सुपारी घेतली यांनी. ना नियतीचा खेळ, ज्याने आमच्या खाकीचा अपमान केला, ज्याने आमच्या खाकीला धक्का मारला, आज मुंबईतल्या सगळ्यात मोठ्या पोलीस वसाहतीत तो मतं मागत फिरतोय. हा नियतीचा खेळ आहे आणि त्याला वरली पोलीस कॅम्पातली कोणीही ती मतदान करणार नाहीत.